मित्रांनो, किती जणांना वाटतं शेतकऱ्याची पोरं आईबाबाला चांगलं सांभाळतात, त्यांची लय काळजी घेतात, पण जी अतिशहाणी येडीगबाळी जास्त शिकलेली असतात ना, ती आईबाबाची काळजी घेतात का? शेतकऱ्याची पोरं आपल्या आईबाबाला त्रास व्हायला कधीच देत नाही. शेतकऱ्याची पोरं आईबाबाची लय काळजी घेतात आणि त्या काळजीमध्ये हातपाय दाबून देतील, जेवण खावण बनवतील, कधी कधी दूधसुद्धा काढतील, कधी कधी झाडू मारतील, भांडी घासायला लागतील, असे सर्व कामं आईबाबांना हलकं करण्याचं काम करतील. असे बरीच, हे मी मोजकीच सांगितलेली आहे कामाची पद्धत त्यांच्या शेतकऱ्यांच्या पोरांची. याच्यापेक्षा डबल वेगळं काहीतरी करत असतात, जे की आईबाबांना आपल्या हलकं व्हावं या पद्धतीने, हातभार लागावा या उद्देशाने ती करत असतात. आणि तुम्हाला एक लक्षात आलं असेल की ग्रामीण भागामध्ये पाहुणचार आदराने केला जातो, पाहुण्यांचा आदर केला जातो. पाहुण्यांना 4, 5, 10, 12 दिवसांसाठी, 15 दिवसांसाठी, महिन्याभरासाठी सुद्धा बोलवलं जातं पाहुणचार करण्यासाठी. पण शहरामध्ये पाहुणे 2 दिवससुद्धा टिकत नाहीत. कधी जाणार आहेत हे, झोपायला जागा होत नाही आहे, डिस्कम्फर्ट होतं आहे. पण ग्रामीण भागामध्ये असं नाही आहे. गावोगावी मंदिरं आहेत, कीर्तन, भजन हे पाहायला भेटायचं आपल्याला, पण आता नाही तसं. आपल्या सोसायटीमध्ये एखादं छोटंसं मंदिर असतं, पण ते मंदिर कोणतं आहे हेच कोणाला माहिती नसतं. सध्याची परिस्थिती अशीच झालेली आहे.